नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता तोंडावरती येऊन ठेपली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापली राजकीय गणितं जुळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या सगळ्यांमध्ये वेगळे ठरतायत ते म्हणजे शरद पवार. शरद पवार या निवडणुकीमध्ये मोठा गेम करण्याच्या तयारीत आहे आणि नेमकं शरद पवारांच्या डोक्यात चाललंय तरी काय, शरद पवारांचा पक्षाची वाटचाल कशी चाललेली आहे, येणाऱ्या काळामध्ये उमेदवारीबद्दल, जागा वाटपांबद्दल शरद पवारांनी कोणतं मत मांडलेलं आहे आणि यातून शरद पवार नेमकी कोणती राजकीय चाल चालताय, या सगळ्या गोष्टींची चर्चा करणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. सगळ्यात सुरुवातीला आपण लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी बघू. एकूणच लोकसभा निवडणुकीच्या वेळेला प्रत्येक राजकीय पक्ष जास्तीत जास्त जागा आपल्या वाट्याला कशा येतील ही चर्चा करत असताना शरद पवारांनी फक्त दहा जागा महाविकास आघाडीमध्ये मागितल्या. असं झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांची ताकद शरद पवारांपेक्षा जास्त आहे की काय असं चित्रही निर्माण झालं. परंतु शरद पवारांनी मोजून दहा जागा मागितल्या आणि या दहापैकी आठ जागा निवडून आणल्या. एक जागेवरती ते दोन नंबरवरती राहिले. एकूणच काय, शरद पवारांनी अत्यंत फोकस्ड आणि स्पेसिफाईड बनत फक्त निवडून येणाऱ्या जागा वरती ताकद लावली आणि त्या जागा निवडून आणल्या. अशाच पद्धतीने आता शरद पवारांचा विधानसभेसाठी गेम चाललाय. खरं तर वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या जागा वाटपाबद्दल चर्चा करत असताना आम्हाला इतक्या जागा पाहिजे, आम्हाला तितक्या जागा पाहिजे अशी मागणी करत असताना शरद पवार यांच्या पक्षाला खरं तर कुठेतरी नव्वद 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 असा फॉर्म्युला ठरत असताना, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला नव्वद, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नव्वद आणि काँग्रेसला नव्वद आणि उर्वरित जागांमध्ये आपण अजून वाटप करू असं ठरत असताना शरद पवारांनी फक्त पंच्याहत्तर जागांची मागणी केली आहे. खरं तर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला जास्त जागा नको हे म्हणणारे एकटे शरद पवार आहे आणि म्हणूनच शरद पवारांचं राजकारण इतर सगळ्या राजकीय पक्षांपेक्षा, नेत्यांपेक्षा वेगळं ठरतं. म्हणजेच काय तर शरद पवारांनी फक्त पंच्याहत्तर जागा मागितलेल्या आहे आणि या पंच्याहत्तर जागेंवरतीच शरद पवार फोकस करणार आहे. लोकसभेसारखेच जर गणित शरद पवारांचे जर जमले तर या पंच्याहत्तर पैकी साठ जागा पुन्हा एकदा निवडून आणण्याची तयारी शरद पवारांनी केलेली दिसून येत आहे. शरद पवारांनी आता हळूहळू एक एक भाजप किंवा इतर पक्षातील मोठ्या नेत्यांना, गळाला लावायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघावरती बारकाईने नजर ठेवत कोणाला कुठे कोण कसा जड जाऊ शकतो याचा अभ्यास करत शरद पवारांनी आता एकेका नेत्याच्या हातात तुतारी द्यायला सुरुवात केली आहे. याच्यामध्ये वडगाव शेरीचे जे माजी आमदार आहे भाजपचे बापूसाहेब पठारे यांनी आता शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आहे. दुसऱ्या बाजूला हर्षवर्धन पाटील वारंवार शरद पवारांना भेटतायत. तिसऱ्या बाजूला आत्राम यांच्या विरुद्ध, धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरुद्ध त्यांच्याच मुलीला रिंगणात उतरवण्याची तयारी म्हणजेच भाग्यश्री आत्राम यांच्या हाती तुतारी देण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे. म्हणजे एकूणच अजित पवार गटाची एक फिक्स जागा, तिला धोका निर्माण होईल आणि ती जागा पवारांच्या खिशात पडेल इतपत तयारी असणारं काम शरद पवारांनी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला कोल्हापूर येथे समरजित घाटगे पाटील यांना गळाला लावलेला आहे. देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून ज्यांची ओळख आहे असे समरजित घाटगे पाटील हे सुद्धा आता राष्ट्रवादीमध्ये आलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये अजून असे बरेच नेते राष्ट्रवादीकडे येणार आहेत. म्हणजेच शरद पवारांनी पंच्याहत्तर जागेंचा रोड मॅप बनवून तयार आहे. एका बाजूला अजित पवार गटाला खाली खेचणे तर दुसऱ्या बाजूला भाजपचे नेते फोडून राष्ट्रवादीतून त्यांना आमदारकी मिळवून देणे अशा प्रकारची चाल सध्या तरी शरद पवार खेळत आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा असं म्हणत असताना शरद पवार याच्याबद्दल अत्यंत शिताफीने शांत राहत आपली प्रतिक्रिया देत आहे. म्हणजे एकूणच काय तर मुख्यमंत्री कोणाचा बनेल हे त्यांनी अजून गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि अजित पवार या दोघांना एकत्रितपणे धोबी पछाड देण्याची त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. या दोघांना धोबी पछाड देत असताना शरद पवार मात्र एकनाथ शिंदेबद्दल सॉफ्ट कॉर्नर ठेवून आहे. एकूणच काय, वेळ प्रसंगी कुठल्या मतदारसंघांमध्ये आपल्याला भाजप आणि अजित पवारांना पाडण्यासाठी एकनाथ शिंदेंची मदत लागेल हे सुद्धा आता शरद पवार बघत आहे. एकूणच एकनाथ शिंदे यांच्या मदतीने भाजप आणि अजित पवारांचे नेते फोडत फक्त पंच्याहत्तर जागेंवरती फोकस करत शरद पवारांनी जर साठहून अधिक जर आमदार निवडून आणले तर सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री पदावरती बसवण्या इतपत शरद पवारांची ताकद वाढू शकते असं चित्र आता निर्माण झालंय. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.